सभ्यता बोलण्याची. निवेदिका Megha Chavan. तोंडी शिवी असू नये, दुसऱ्यास देखून हसो नये, उणे अंगी संचारो नये कुळवंताचे. आपल्या तोंडी सारख्या शिव्या नसाव्यात. दुसऱ्यांकडे बघून कुत्सितपणे हसू नये. कुळवंताला हीनपणा येईल असे दुष्कृत्य आपल्याकडून घडू नये. एखाद्याच्या तोंडी शिवी असणे हे असभ्यतेचे प्रतीक मानले जाते. शिवी सतत तोंडी असली किंवा अधूनमधून तोंडी आली तरी वाईटच. साधारणतः मतभेद विकोपाला गेले की चर्चा करणाऱ्याचे स्वतःवरील नियंत्रण सुटते आणि भाषेची पातळी खाली येत शिव्यांपर्यंत पोचते. शिवीचे वैशिष्ट्य म्हणजे ती कुसंस्कारातून जन्माला येते आणि ऐकणाऱ्यालाही संतापच देते. इतकेच नव्हे तर शिवी दिल्याचे दुष्परिणामही संतापजनक व दुःखदायक असतात. बऱ्याच वेळा भांडण मुद्द्यावरून गुद्द्यावरही शिवीमुळेच येते. शिवी ज्याला दिली जाते त्याचा संताप अनावर होतो. त्यातून मारामारी, बदला, सूड असे दुष्टचक्र होऊन अंतिमतः परस्परांकडून परस्परांचा विनाश देखील संभवतो. या सर्व दुःखद घटनाक्रमाला टाळण्यासाठी समर्थांनी सोपा उपाय सांगितला आहे. तो म्हणजे आपल्या मुखी शिवीच असू नये. आपण शिवी, अपशब्द, इतरांना हिणवण्यासाठी वापरले जाणारे शब्द असे एकूणच हलक्या पातळीचे शब्द आपल्या संभाषणातून हद्दपार करण्याचे ठरविले तर आपला इतरांशी होणारा संवाद हा परस्परांना सुख देणारा ठरेल, यात शंका नाही. आपण इतरांना शिवी दिल्याने त्यांना जितके दुःख होते कदाचित त्यापेक्षा जास्त दुःख त्यांच्याकडे बघून आपण कुत्सितपणे हसल्याने होऊ शकते. परस्परांचे मनापासून हसून स्वागत करणे यासारखा आनंद नाही. मात्र कुणाकडे बघून उपरोधिकपणे हसणे यासारखे त्या व्यक्तीला वेदनादायक दुसरे काही नाही असे हसणेही समोरील व्यक्तीच्या मनात प्रचंड संताप निर्माण करू शकते. महाभारतातील मयसभेत दुर्योधनाची फजिती बघून द्रौपदीने त्यावर केलेली शेरेबाजी व विशेष म्हणजे त्याच्या फजितीवर तिचे हसणे पांडव कौरवांमधील भांडणांमध्ये दुर्योधनाच्या मनात संतापाची किती आग निर्माण करून गेले याची इतिहासात नोंद आहे. शिवीप्रमाणेच अशा कुत्सित हसण्यापासून संताप, मारामारी, सूड असे दुष्टचक्र सुरू होते की जे परस्परांच्या विनाशाला कारणीभूत ठरू शकते. म्हणूनच समर्थ म्हणतात की दुसऱ्याकडे बघून कुत्सितपणे हसू नये. तोंडी शिवी असणे किंवा दुसऱ्याकडे बघून कुत्सितपणे हसणे अशा प्रकारचे दोष कुलवंताच्या अंगी नसावे. इथे समर्थांनी वापरलेल्या कुळवंत या शब्दाचा अर्थ सुसंस्कारित असा घेणे श्रेयस्कर होईल. प्रसन्न मुद्रेने दुसऱ्यांचा योग्य मान राखून बोलणाऱ्या सुसंस्कारित व्यक्तीच्या तोंडी कदापिही शिवी येत नाही आणि येऊही नये. सर्वसाधारणपणे जनसामान्य कालपरत्वे श्रेष्ठ मानल्या जाणाऱ्या व्यक्तींचे अनुकरण करतात. या पार्श्वभूमीवर कुलवंताचे आचरण सामाजिक सभ्यतेला अनुसरून असावे, किंबहुना इतरांना आदर्श ठरेल असेच असावे, तरच समाज घडेल, अन्यथा बिघडेल. धन्यवाद.